मी बाळासाहेब थोरात, लासूर स्टेशन, तालुका गंगापूर, जिल्हा संभाजीनगर इथं राहतो आणि मी गंगापूर तालुका कार्य अँटी करप्शन कमिटीमध्ये काम करतो सचिव म्हणून. आणि माझ्यावाले जे आत्तापर्यंत जे भ्रष्टाचार झालेले जिल्हा परिषद शाळेच्या कामाचे व दवाखान्याच्या कामाचे, ते परिपूर्ण माझ्याकडे त्याच्यावाले व्हिडिओ आहे आणि माझ्याकडे त्याच्यावाले परिपूर्ण भ्रष्टाचार झालेले प्रूफ आहे. त्याच्यामुळं काकड साहेब ही कार्यकारी अभियंता काकड आणि साहेबराव पाटील हे इंजिनियर, एक्झिक्युटिव्ह इंजिनियर यांनी आतापर्यंत जे बी ठेकेदाराकडं मिलीभगत करून 70 ते 80% त्यांनी रक्कम उचलून कुठल्याही प्रकारचे कामं केलेले नसून त्यांच्यावर काकड साहेब व साहेबराव पाटील यांच्यावर रीतसर कायदेशीर कारवाई करून त्यांना निलंबित करून त्यांना हर्सुलला पाठवण्यात यावे, एवढीच विनंती आहे माझी. माझ्या जीवाला काय झालं, उद्याचं माझं आंदोलन आहे. आत्मदहन इशारा विभाग आयुक्त मध्ये आत्मदहन इशारा आहे माझावाला आणि माझ्या जीवाला कमी जादा काही झालंच तर याला जबाबदार प्रशासन राहील. नमस्कार.